स्वागत करावं.
तर छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू छत्रपती, बाबासाहेब आंबेडकर हे महान पुरुष होऊन गेले आणि आज आपल्या समोर अजून एक महान व्यक्तिमत्व इथं उपस्थित झालेलं आहे. मी त्यांच्या कार्यालयामध्ये बांद्र्याला 2 वेळेस गेलो. पहिल्यांदा गेलो, भेटलो, चर्चा झाली. दुसऱ्यांदा 15 दिवसानंतर लगेच गेलो, साहेबांनी मला लगेच ओळखलं, म्हणजे मी काही बोललो नाही वगैरे. त्यांच्या कार्यालयामध्ये शेकडो लोकांची गर्दी असते. त्यांना थोडा त्रास आहे डायबेटीसचा, तरी ते वेळेवर जेवत नाहीत, स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाही आणि समाजाच्या सेवेसाठी ते अहोरात्र झटत आहेत. मला इथल्या काही कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी विचारलं, अरे साहेब इथं येणार आहे, ते तुम्हाला काय देणार आहेत? म्हटलं आम्हाला त्यांच्याकडून काही नको, एवढी मोठी व्यक्ती या वैजापूर शहरामध्ये आज येते हेच आपलं भाग्य आहे. समस्या पुष्कळ आहेत. आपल्या तालुक्याच्या 2-3 समस्या मी त्यांना सांगितल्या की वैजापूर एमआयडीसीचा प्रश्न 28 वर्षापासून रेंगाळत आहे. आमच्या तालुक्याचं नेतृत्व जे आहे ते कमी आहे आणि जे आहे ते अडथळा निर्माण करणारे व्यक्तिमत्व असल्यामुळे एमआयडीसी वैजापूरचा विकास होत नाही. मी 2005 पासून प्रयत्न करतो, पण प्रत्येक वेळी स्थानिक लोक आपल्याला विरोध करतात आणि आज साहेबांच्या मदतीनं तो मार्ग त्यांना मी विनंती केली आहे की आपण मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घ्या, उद्योग मंत्र्यांसोबत बैठक घेऊन काही उपयोग होणार नाही. कारण ते इथं आले होते, ते बोलतात, निघून जातात. त्यांनी इथं 2 महिन्यापूर्वी इथं आले आणि जाहीर केलं की 8 दिवसात एमआयडीसी सुरू करतोय. आता 2 महिने होऊन गेले, अजून काही पत्ता नाही.
सोडून गेलेला आहे रोग, कारण आजचा क्षण आहे फारच गोड. आज माझं फारच खुश आहे मन, कारण जे के जाधव यांच्या कॉलेजच्या इमारतीच्या उद्घाटन कॉलेजमध्ये आलेलो आहे आणि आज अत्यंत चांगलं होत आहे उद्घाटन. तर शिक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाच्या संबंधातली भूमिका अत्यंत चांगल्या पद्धतीनं मांडली.
आणि सर्व समाजाला, दलित समाजाला, बहुजन समाजाला एवढंच नव्हे, सर्व समाजाला शिक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे. शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षण घेतल्याशिवाय जीवनाचं रक्षण करता येणार नाही आणि शिक्षणामुळं आपल्या जीवनामध्ये प्रगती होऊ शकते. बाबासाहेब आंबेडकर तर शाळेच्या बाहेर बसून शिकले. त्या बाबासाहेबांनी अनेक डिग्र्या मिळवल्या. अमेरिकेमध्ये, लंडनमध्ये, इंग्लंडमध्ये ते शिकले आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दलित मुक्तीचा लढा, समतेचा लढा, समाजामध्ये समता आली पाहिजे, समाजामधले मतभेद हे आपण मिटवले पाहिजे. जाती वेगवेगळ्या असतील, धर्म वेगवेगळे असतील, पण आम्ही सर्वांनी एकत्रितपणे काम केलं पाहिजे ही भावना बाबासाहेबांच्या मनामध्ये सुरुवातीपासून होती आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं काम करणारे आम्ही लोक आहोत. महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, त्यांनी सुद्धा शिक्षणाची द्वारं जी आहेत ती दलितांसाठी खुली केली, महिलांसाठी खुली केली. सावित्रीबाई फुलेंनी तर मान अपमानाचा विचार न करता त्या मुलींना शिकवण्यासाठी शाळेत जात होत्या. महात्मा ज्योतिबा फुले फार शिकलेले नव्हते, पण शिक्षण हे अत्यंत महत्वाचं याची भूमिका त्यांनी मांडली. गुलामगिरी सारखा एक फार मोठा जो ग्रंथ आहे तो त्यांनी लिहिला. ब्रिटिशांच्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुले पुण्यामध्ये जन्माला आले आणि त्या काळामध्ये शिक्षणाचं महत्व त्यांनी लोकांना पटवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचे डॉक्टर जे.के. जाधव हे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे नेते आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ते आहेत. अजितदादा गटामध्ये, अजितदादा आता सोबतच आहे ना, म्हणजे अजितदादा गटामध्ये ते आहे. पूर्वी लोक आम्हाला विचारायचे की तुमच्या आरपीआयमध्ये गट आहेत. आता राष्ट्रवादीचं नाव आलं की कोणता गट, शिवसेनेचं नाव आलं की कोणता गट, अशा पद्धतीनं तुमच्यामध्ये गट पडलेले आहेत. जरी तुमच्यामध्ये गट पडलेले असले तरी तुमच्यामध्ये गट आहे आणि आमच्यामध्ये गट पडले असले तर आमच्यामध्ये गट आहे. काम करण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे. किती गट असले तरी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आम्ही सगळे एक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांचा कोणी अपमान केला तर आमचा समाज रस्त्यावर उतरतो.
पोलिसांच्या गोळ्यांना सुद्धा न घाबरता आमची जनता ही अत्यंत ऍक्टिव्हपणे आंदोलन करत असते. रमाबाई कॉलनीमध्ये आपण पाहिलेच आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाल्यानंतर हजारो लोक त्या रमाबाई कॉलनीमध्ये रस्त्याला उतरले.
ताबडतोब या ठिकाणी पदवी प्राप्त करण्यासाठी या ठिकाणी यावं. जीवन विकास महाविद्यालय शिवूर, बाळासाहेब निवृत्ती कसबे, राजेंद्र वाळू साताळकर, सुरेश रमेश वाळसकर, माधुरी अरुण पठारे, राकेश रवींद्र शिंदे सर्वांनी समोर येऊन सन्माननीय केंद्रीय मंत्री, केंद्रीय राज्यमंत्री, सामाजिक न्याय विभाग आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पदवीदान समारंभपूर्वक त्यांना प्रदान करण्यात येत आहे. यानंतर.